मलिकवाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात साजरी होणार. सालाबादाप्रमाणे यंदाही मलिकवाड येथे चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. जयंतीनिमित्त अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता विशेषतः महिलांसाठी होम मिनिस्टर हा मनोरंजन व स्पर्धायुक्त कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमात विविध खेळ, गाणी व स्पर्धा घेतल्या जाणार असून विजेत्या पहिल्या तीन महिलांना पैठणी देऊन गौरवण्यात येणार आहे. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता माणगावहून आगमन होणाऱ्या भीमज्योतीचं स्वागत करण्यात येईल. त्यानंतर सकाळी नऊ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व अन्य महापुरुषांच्या फोटोंचं पूजन व अभिवादन कार्यक्रम पार पडणार आहे. त्यानंतर दुपारी साडेबारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची गावातील प्रमुख रस्त्यांवरून भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. गावकरी, महिला व युवकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.